रायगडच्या राजकारणात आज एकच चर्चा, कोण जनतेसाठी उभं आणि कोण स्वतःच्या स्वार्थासाठी धडपडतं. रोहा तालुक्याचं नाम बदनाम करणाऱ्यांना आता जनता आरसे दाखवते. पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना एकनाथ शिंदे गटचे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर असा हल्लाबोल केला की राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. दळवी म्हणतात, राष्ट्रवादीला लोक ग्रासलेत. सिंचनापासून ते अनेक प्रकल्पांपर्यंत राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घोटाळेच घोटाळे केले आणि त्यात सुनील तटकरे यांचं नाव सर्वात वर. त्यांनी ज्यांच्या हाताखाली शिकलं त्यांनाच धक्का दिला. धक्का देणं म्हणजेच त्यांची संस्कृती, पण आम्ही मनाचे शेठ आहोत. शिवसेनेची संस्कृती म्हणजे शब्दाला जागणं. आमदार दळवी म्हणाले, तटकरेंवर मी केलेला आरोप हे त्रिवार सत्य आहे. त्यांच्या राजकारणात चिटिंगशिवाय काहीच नाही. त्यांनी रोह्याचं नाव बदनाम केलं, म्हणून जनतेनं आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे. तटकरे कुटुंबाचे फोन रात्री नऊला बंद, म्हणजे जनतेचा एकही प्रश्न त्यांना ऐकू येत नाही. काही जण तर सोन्याचे चमचे घेऊन आले. जमिनीवरील वास्तव काय आहे हे त्यांना मुळीच कळत नाही. आणि सुनील तटकरे बॅग भरली की दिल्ली, आज नॅशनल, उद्या प्रादेशिक आणि परवा थेट कमळाच्या दिशेनं. दळवी म्हणतात, हे लवकरच सत्यात उतरणार, भाजपमध्ये प्रवेश करणारच. दळवींचा आवाज जितका घणाघाती तितका जनतेचा रागही धगधगतोय. तर दुसरीकडं सुनील तटकरे म्हणतात, आमच्यावर टीका करणारे भयगंडानं पछाडले, पण जनता आज विचारते, कोण भयगंडात? लोकांसाठी लढणारे की लोकांच्या पैशांशी खेळणारे? रायगड जिल्ह्यात पुन्हा शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा आमने सामना रंगलाय. गावागावात चर्चा, रोह्याचा मान वाचवण्यासाठी आता घोटाळेबाजांना हद्दपार कराच. राजकीय महाभारताची घंटा वाजलीच आहे. आता जनता ठरवणार कोण हद्दपार आणि कोण घरदार.
त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं. कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोह्याचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.